हॅलो, नमस्कार मित्रांनो. आज एक जानेवारी दोन हजार सव्वीस. पहिलं तर नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे नवं वर्ष तुम्हाला सुखात, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो हीच शिवचरणी प्रार्थना करतो. मित्रांनो, आज आपण निघालो आहे अष्टविनायक यात्रेला. मी आणि बायको दोघं निघालो आहे. सगळे मिळून आठ अष्टविनायक आहेत. आठ म्हणजे अष्टविनायक. या अष्टविनायकच्या यात्रेला आपण सुरुवात करतो आहे मित्रांनो. पहिलंच पहिलीच अशी आपण एक ट्रिप करतो आहे की जी तीन चार दिवस आपली ट्रिप लगातार सुरू राहणार आहे. मित्रांनो, तुमच्या फॉलो सबस्क्राईबची खूप गरज आहे. माझ्या यूट्यूब चॅनलवरती प्लीज सबस्क्राईब करा. YouTube channel the travelling Raj आहे. सेम नावाने इंस्टाग्रामपर आहे the travelling Raj. Please follow, subscribe करा मित्रांनो. कमेंट पण करा तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात, कसे नाही. नवीन व्लॉगिंग चालू केलेले आहे आणि ही पहिलीच ट्रिप अशी आहे की जी अष्टविनायकाची आहे. तुम्हाला यामध्ये भरपूर व्हिडिओ बघायला भेटतील. तीन चार दिवसाची ट्रिप आहे मित्रांनो. तर चला, नवीन वर्षाची गणपती बाप्पापासून सुरुवात करूया. बायको, चाल, नवीन वर्षाची सुरुवात आपण गणपती बाप्पाच्या चरणी माथा टेकून करूया. चलो.
चला, गणपती बाप्पा मोरया. घरून निघालो मित्रांनो अष्टविनायकांच्या यात्रेसाठी. आठ अष्टविनायक यात्रेला चाललोय. चला तर मित्रांनो, राईडची मजा घ्या. आम्ही निघालोय आज महड आणि पाली. मित्रांनो, पुण्यावरून महड, महडचा गणपती करायचा असेल तर पुणे, लोणावळा, खोपोली आणि खोपोलीवरून महड. दोन महड आहेत. एक महड मानगावच्या पुढं, ते महड गणपतीचं नाही, तर दुसरं जे महड आहे ते खोपोली पसलं महड आहे, ते अष्टविनायकापैकी एक गणपती बाप्पांचं. चला मित्रांनो, तिथं पोहोचल्यावर तुम्हाला चला मित्रांनो, लोणावळा सिटी मध्ये तुमचं स्वागत आहे. आपण पोहोचलो लोणावळ्यात. आपले ड्रॅगन घेऊन फर्स्ट टाइम लोणावळ्यामध्ये एंट्री केली. हा जो ब्रिज दिसतोय ना, हा आहे एक्सप्रेस वे, पुणे मुंबई द्रुतगती महामार्ग. हा बघा, थोडा थोडा दिसेल येतो. मित्रांनो, लोणावळ्यात आलं की अशी गार हवा येते, थंड एकदम. बायको, थंड जाणवते का?
हा.
हा बघा आडवा.
आणि आणखीन एक गोष्ट सांगायची म्हणजे लोणावळ्यात आलं आणि चिक्की बघितली असं होणारच नाही. मगनलाल चिक्की जिंदाबाद, नुसती चिक्कीच चिक्की. बाकी कमी, बाकीचे हॉटेल कमी, दुकान कमी, नुसती चिक्की दिसणार तुम्हाला लोणावळ्यात. मित्रांनो, कसा बसा ट्रॅफिक मधून निघलो. लोणावळ्याची ट्रॅफिक, सुट्टीचा दिवस आणि आज एक जानेवारी. घ्या ओळखून आता कितीच गर्दी असेल. कसा बसा निघलोय आणि आता कुठं मोकळ्या पटांगणात येऊन पोहोचलोय. हा बघा वरून गेलेला द्रुतगती हायवे आणि हा खालून लोणावळा सिटी रोड. मित्रांनो, पावसाळ्यामध्ये या दोन्ही ब्रिजवरून नुसतं पाणी पडतंय खाली, असं भारी वाटतंय. पावसाळ्यात इथून कधी तुम्ही जाऊन बघा, लय भारी वाटेल. हे मित्रांनो, लोणावळ्याचा फेमस पॉइंट. पावसाळ्यामध्ये इथं चालायला जागा नसती आणि बघायला सगळं धुकच. हा पॉइंट आम्ही दाखवला असता, पण आता आपल्याला झालाय ऑलरेडी उशीर, त्यामुळं असाच घ्या बघून तुम्ही पॉइंट.
कसं दाखवते. गर्दी आली.
मित्रांनो, हा असतो लोणावळ्याचा ब्रिज, ज्याच्यावरती कधी या गर्दीच असणार. जो माणूस लोणावळ्याला आलाय आणि इथं थांबलाय असं होणारच नाही. रायडर लोकांचा फेमस पॉइंट. काय को राईट साईडचा सीन बघ, खोपोली
दिसत नाही पण याच्यात.
दिसत नाही? दिसल दिसल. हा बघा मित्रांनो, इकडं तो बघा हायवे बनायला एक, तो मिसिंग हायवे कसला भारी आहे ना. हा बघा मित्रांनो, खोपोलीपर्यंत तुम्ही इथून हायवेला जाऊ शकता. खोपोलीच्या पुढे नो एंट्री तुम्हाला. आपण द्रुतगती हायवेनं मुंबई पुणे पहिल्यांदाच जातोय, पण मित्रांनो खोपोलीपर्यंतच आहे बरं का हा, लक्षात ठेवा. लोणावळ्यापासून खोपोलीपर्यंत तो फेमस ब्रिज झाला की हायवेला लागायचं खोपोलीपर्यंत आहे. खोपोलीच्या पुढे गेले तर फाईन पडल. खालून पण रोड होता, पण मुद्दाम ह्या रोडनं आलोय तुम्हाला व्ह्यू दाखवण्यासाठी.
टू व्हीलरला एंट्री नाही आहे या रोडनं. हा बघा मित्रांनो बोगदा, ते पण एक्सप्रेस वे वर टू व्हीलर, कारण की लोणावळा ते खोपोली तुम्ही जाऊ शकता मित्रांनो, बिनधास्त जाऊ शकता. पण ध्यान ठेवा, खोपोली नंतर तुम्हाला नो एंट्री आहे. खोपोलीलाच तुम्हाला राईट एक्झिट घ्यायचा आहे, हे पक्क ध्यानात असू द्या. कसला आवाज येतो बोगद्यात, वा हवे भयानक. हा बघा मित्रांनो, इथं खोपोली दिलेला ना राईट, तुम्हाला ध्यानात धरून बोगदा झाला की राईटला वळायचंय. हा जर चुकून तुम्ही केला वरी तर डायरेक्ट तुम्हाला fine, two wheeler no entry, पण खोपोली पर्यंत जाऊ शकता तुम्ही. हा बघा इथं पण बोर्ड लावलाय मित्रांनो, खोपोली. बऱ्याच जागेवरती लिहिलं त्यांनी खोपोली खोपोली. हम्म इथपर्यंत टू व्हीलर घेऊन येऊ शकता मित्रांनो तुम्ही. हे बघ, ह्या रोड पर्यंत आपण टू व्हीलर घेऊन येऊ शकतो बघ. इथून पुढे आपल्याला नो एंट्री, पण ज्यांना माहित नाही त्यांची लय मजा येते. हा
मित्रांनो, आम्ही मंदिराच्या जवळ पोहोचलोय. हे नाही हा मंदिर, दुसरं आहे. काहीच आहे, मी पण पहिल्या वेळेस आले. नाही नाही, दुसरं आहे, दुसरं आहे. मित्रांनो, सुट्टीचा दिवस आणि लाईन बघा, मंदिरापासून कमीत कमी दोनशे मीटर लांब, पूर्ण गर्दीची गर्दी. मित्रांनो, गर्दी बघून निर्णय घेतलाय, सकाळपासून जेवलेलं नाहीत, आधी जेवण करूया आणि नंतर लाईनला लागूया. थाळी तर एवढी मोठी आली, मोबाईलमध्ये बसा नाही थाळी. हे बघा, बघू थाळी बघून झाली खुश. सकाळपासून जेवली नाही, थाळी बघून हसना आणखीन आणखीन हसना. चला, भरपूर काही थाळीमध्ये, शंभर रुपयात थाळी, पोट भरून जेवतो.
मित्रांनो, आता दर्शन झालं आणि दर्शन करून बाहेर आलो आम्ही. वरद विनायक, अष्टविनायकापैकी एक गणपती. दर्शनाला चार तास लागले मित्रांनो.
पण चार तास थांबले, पण दर्शन एवढे छान झाले मस्त. मध्ये हार वगैरे आम्ही घातले देवाला. एवढा वेळ थांबलेलो, थकवास निघून गेला.
चला, दोन हजार सव्वीस गणपती बाप्पाच्या दर्शनाने सुरुवात केली.